तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे रविवार, आठ सप्टेंबरचा दिवस आणि आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक नवीन I P O. So मित्रांनो, हा जो I P O आहे तो खूप चांगल्या पद्धतीने लिस्ट ह्या ठिकाणी होणार आहे. कारण बघा, ह्या I P ओशी नाव जोडलं गेलेलं आहे बजाज इंडस्ट्रीचं. येस मित्रांनो, बजाज इंडस्ट्री किती मोठी इंडस्ट्री आहे आणि किती चांगलं गुडविल त्यांचं आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे ह्या खराब मार्केटमध्ये सुद्धा हा I P O अत्यंत चांगले आणि सुंदर रिटर्न्स देऊ शकतो असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. सो हा I P O कोणता आहे त्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेऊ. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हा I P O आपल्याला कशा पद्धतीचे रिटर्न्स देऊ शकतो, ह्यासाठी आपण अप्लाय केलं पाहिजे का, काय इन्व्हेस्टमेंट असेल, काय लिस्टिंग डेट असेल, ह्या सगळ्या गोष्टींविषयी तुमचा भाऊ तुम्हाला सविस्तररित्या माहिती सांगणार आहे. तर आता चला, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या I P ओबद्दल आपण मित्रांनो माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे बजाज हौसिंग फायनान्स कंपनी. ओके, आता ही बजाज हाऊसिंग फायनान्स जी आहे ती मित्रांनो काय करते, थोडक्यात तुम्हाला नावातून कळालंच असेल, जे काही हाऊसिंगचे जे काही हे असतात म्हणजे जे काही लोन्स असतात ते डिस्ट्रीब्यूट करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे जे होम लोन वगैरे आहे ते देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता जास्त डिटेलमध्ये मी जात नाही, हाऊसिंग लोन म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी कळायलाच असतील. आता ह्या ही जी काही कंपनी आहे सध्या ह्या ठिकाणी लिस्टिंग होणार आहे आणि I P ओच्या माध्यमातून एक उत्कृष्ट रिटर्न आपल्याला देऊ शकते असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. आणि अर्थातच मित्रांनो, सबस्क्रिप्शनसुद्धा खूप जास्त ह्या ठिकाणी तगडी होऊ शकते. पण तरीसुद्धा आपण ह्या ठिकाणी फंडामेंटल्स अभ्यासूया आणि पाहूया की कशा पद्धतीचे लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात. आता मित्रांनो बघा, बजाज हाऊसिंग फायनान्स लिमिटेड जे आहे त्यांची जी काही ओपनिंग डेट आहे म्हणजे जे I P ओची ओपनिंग डेट असेल ती नऊ सप्टेंबर असेल. म्हणजेच उद्यापासून काय होईल, इन्व्हेस्टमेंट घ्यायला हे काय करतील, स्टार्ट करतील. म्हणजे उद्यापासून तुम्ही I P ओसाठी बिडिंग ह्या ठिकाणी स्टार्ट करू शकणार आहात. आता मित्रांनो ह्या ठिकाणी I P O closing date कधी होणार, अकरा सप्टेंबरला क्लोजिंग होईल. म्हणजे तुमच्याकडे एक साधारणतः तीन दिवस आहेत ह्या I P Ola apply करण्यासाठी. आणि त्यानंतर मित्रांनो जी काही लिस्टिंग डेट असणार आहे ती असणार आहे सोळा सप्टेंबर दिवशी. आणि सोळा सप्टेंबर दिवशी हा I P O कशा पद्धतीने लिस्ट होईल त्याविषयी आपण थोडीशी आता सविस्तररित्या चर्चा करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. अर्थातच हा I P O तुमच्या खिशाला परवडणारा असेल, कारण हा S M E I P O ह्या ठिकाणी नाही आहे. कारण S M E I P O म्हटलं तर खूप मोठी इन्व्हेस्टमेंट लागते ह्या ठिकाणी. एक साधारणतः दीड लाख रुपये तरी तुमच्या खिशात असले पाहिजे, तेव्हा कुठे तुम्ही जाऊन S M E I P ओसाठी apply करू शकता. पण ह्या पद्धतीचे जे काही I P O आहेत, नॉर्मल I P Os जे असतात त्यांच्यामध्ये एक मिनिमम तुमच्याकडे पंधरा हजार रुपये जरी असतील मित्रांनो तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा अप्लाय करू शकता. आता सहासष्ट रुपये ते सत्तर रुपये ह्या ठिकाणी काय असणार आहे, प्राइस बँड ह्या ठिकाणी असणार आहे आणि दोनशे चौदा शेअर्सची ह्या ठिकाणी टोटल लॉट साईज असणार आहे. म्हणजे दोनशे चौदा शेअर्स तर मिनिमम तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या कंपनीचे खरेदी करावे लागतीलच. आता ह्या ठिकाणी मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती होईल बघा, जी काही मिनिमम इन्व्हेस्टमेंट मित्रांनो होणार आहे ती होणार आहे एक साधारणतः माझ्या मते एकाहत्तर रुपयाचा आपण सॉरी सत्तर रुपयाचा आपण प्राइस बँड पकडून चालूया, कारण छोट्या प्राईस बँडवरती आपण काय करत नाही, बिडिंग करत नाही. नेहमी आपण हायेस्ट प्राइजेस ह्या ठिकाणी काय करतो, कन्सिडर करतो बिडिंग करण्यासाठी. सो साधारणतः ह्या ठिकाणी चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये तुमच्या अकाउंटमध्ये असायला हवेत, तेव्हाच तुम्ही काय करू शकणार आहात, ह्या I P ओसाठी अप्लाय करू शकणार आहात. आता ह्याची जी काही लिस्टिंग असणार आहे मित्रांनो ती दोन्ही एक्सचेंजवरती असणार आहे, म्हणजे एन एस सीवरती आणि बी एस सीवरती अशा दोन्ही एक्सचेंजवरती ह्या कंपनीची लिस्टिंग या ठिकाणी होणार आहे. आता मित्रांनो आपण बघूया की याचे फंडामेंटल्स कसे आहेत. अर्थातच फंडामेंटल्स मला उत्तम वाटले, पण एकच निगेटिव्ह गोष्ट वाटली, त्याची चर्चा मी पुढे जाऊन या ठिकाणी करतो. आता बघा कंपनीचे जे काही मित्रांनो रिव्हेन्यू आहे ते कंटिन्युअसली आपल्याला वाढताना दिसत आहे. दोन हजार बावीसमध्ये तीन हजार सातशे सदुसष्ट कोटींचा रेव्हेन्यू, आता ह्या ठिकाणी जो रेव्हेन्यू आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी थोडासा या ठिकाणी काय झालेला आहे, ड्रॉप झालेला आहे. दोन हजार दोनशे आठ रुपये त्र्याहत्तर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, रेव्हेन्यू ह्या ठिकाणी ड्रॉप होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे रेव्हेन्यूमध्ये थोडीशी घसरण आपल्याला ह्या ठिकाणी जाणवताना दिसत आहे, म्हणजे ह्या ठिकाणी होत आहे. आता रिझर्व आणि सरप्लस बघू शकता. अर्थातच रेव्हेन्यूमध्ये जरी ह्या ठिकाणी घट आली असली तरीसुद्धा कंपनीच्या रिझर्व्समध्ये चांगलीच ह्या ठिकाणी वाढ झालेली आहे. एक हजार आठशे अठ्ठावन्न कोटींवरून डायरेक्टली चार हजार दोनशे बावन्न कोटींचे रिझर्व्स कंपनीला ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत. म्हणजे कंपनीने कोटी ना कोटी ओळखलेलं आहे की बाबा भविष्यामध्ये आपल्याला रिझर्व्सची खूप जास्त या ठिकाणी गरज भासणार आहे, ज्याच्या कारणाने कंपनीने रिझर्व्स आपला चांगला ह्या ठिकाणी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थातच रिव्हेन्यू ड्रॉप झाल्यामुळे प्रॉफिटसुद्धा ड्रॉप झालेला आहे. सातशे नऊ कोटींवरून डायरेक्टली आता चारशे ब्याऐंशी कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीचा आलेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये ते एक घसरण आपल्याला सध्या ह्या ठिकाणी स्पष्ट रीतीने पाहायला मिळते. आता एक गोष्ट सगळ्यात मोठी मला निगेटिव्ह वाटली मित्रांनो, ती म्हणजे काय, कर्ज. एक्केचाळीस हजार चारशे ब्याण्णव कोटींची कर्ज, म्हणजे रिझर्व्स बघू शकता तुम्ही किती आहेत आणि कर्ज बघू शकता किती आहेत. रिझर्व्सच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर कर्ज खूप जास्त आहेत कंपनीवरती आणि ते वारंवार वाढतच आहेत. आता ह्या ठिकाणी बघा सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह दिसत आहेत. कारण बघा एकतर रेव्हेन्यू तुमचा ड्रॉप होतोय, ओके, प्रॉफिटसुद्धा तुमचा ह्या ठिकाणी ड्रॉप होताना दिसतोय, रिझर्व्स तुमचे वाढत आहेत, पण ह्या ठिकाणी आपली कर्जसुद्धा ह्या ठिकाणी काय होत आहेत मित्रांनो, वाढताना आपल्याला दिसत आहेत. सो वाढणारी कर्ज हा एक निगेटिव्ह संकेत असतो कोणत्याही कंपनीसाठी. त्र्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस कोटींची कर्ज सध्या ह्या ठिकाणी कंपनीवर आपल्याला दिसत आहेत. म्हणजे हे सरळ सरळ आपल्याला काय म्हणते की ह्या I P ओमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली नाही पाहिजे असं आपल्याला ह्या ठिकाणी सांगितलं जात आहे ह्या बॅलन्स शीटच्या माध्यमातून. पण तरीसुद्धा मित्रांनो बघा बॅलन्स शीट मॅटर करत नाही. कधी कधी काय होतं की मार्केटमध्ये काही कंपन्या त्यांच्या गुडविलमुळे सुद्धा चांगल्या पद्धतीने लिस्टिंग ह्या ठिकाणी देतात. आता याचं उत्तम उदाहरण म्हणजे ओला इलेक्ट्रिकल I P O मित्रांनो, जो काय I P O होता तो ह्या ठिकाणी काय होता, पूर्णतः निगेटिव्ह होता. म्हणजे बघा फंडामेंटल्स पूर्णतः निगेटिव्ह होते, कंपनीचं जे काही व्हॅल्युएशन होतं तो खूप जास्त होतं आणि त्याचबरोबर इतकं निगेटिव्ह व्हॅल्युएशन असूनसुद्धा, इतकं निगेटिव्ह बॅलन्स शीट असूनसुद्धा कंपनीची लिस्टिंग मात्र एकदम धमाकेदार झाली. आत्ता अर्थातच तो स्टॉक खाली ह्या ठिकाणी ड्रॉप होतो आणि हे मी तुम्हाला सांगितलं होतं वारंवार की कंपनीचे फंडामेंटल्स बिलकुल चांगले नाही आहेत आणि तसंच झालं मित्रांनो. पण फक्त ओलाचं जे काही गुडविल आहे मार्केटमध्ये त्याच्या कारणाने सबस्क्रिप्शन जास्त झाली आणि स्टॉकचं जे काही प्राईस आहे ते लिस्टिंग डेट दिवशी चांगल्या पद्धतीनं बूम होताना आपल्याला दिसलेलं आहे. सो गुडविल पण खूप जास्त मॅटर करते कधी कधी, सगळ्या गोष्टींना फाटा देत गुडविलमुळे स्टॉकची लिस्टिंग चांगलीच होते. आता डेट टू इक्विटी रेशो बघू शकता मित्रांनो, पाच पॉईंट सातचा डेट टू इक्विटी रेशो. आता जी कंपनी असते मित्रांनो त्याचा maximum debt to equity ratio one point five असेल तर ह्या ठिकाणी कंपनी चांगली मानली जाते. पण ह्या ठिकाणी डेट टू इक्विटी रेशो जो आहे तो मित्रांनो पाच पॉईंट सात ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे कंपनीवर खूप जास्त कर्ज आहेत, हे आपल्याला डेट टू इक्विटी रेशोने आणि बॅलन्स शीटच्या माध्यमातून स्पष्ट रीतीने या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण विचार करूया की ह्याची जी काही ग्रे मार्केट प्राईस आहे, आता इतके सगळे फंडामेंटल्स निगेटिव्ह असून सुद्धा ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसची तुम्ही कंडिशन बघू शकता. ग्रे मार्केट प्राईस मात्र अत्यंत पॉझिटिव्ह आहेत. बघू शकता इतक्या निगेटिव्ह मार्केटमध्ये सुद्धा, म्हणजे सध्या मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन आपल्याला पाहायला मिळते तरीसुद्धा ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी चौऱ्याहत्तर टक्के आपल्याला दाखवत आहे. म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के आपल्याला लिस्टिंग गेन्स मिळू शकतात लिस्टिंगच्या दिवशी, असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आपल्याला सांगितलं जात आहे. आता हे कशामुळे होतंय, कारण कंपनीचं गुडविल चांगलं आहे. बजाज हे जे काही नाव आहे मित्रांनो तेच पुरेसं आहे कोणत्याही I P ओला एक धमाकेदार लिस्टिंग देण्यासाठी. कारण कंपनीची जर पब्लिसिटी करायची असेल तर त्याचं नाव आणि त्याची जी काही ब्रँडिंग आहे ती जास्त स्ट्रॉंग असावी लागते आणि ह्या बाबतीत तेच घडताना दिसते. आणि मलाही असं वाटतं की ह्या I P ओसाठी मित्रांनो खूप जास्त ओव्हर बिडिंग होऊ शकते आणि हा I P O एक धमाकेदार रिटर्न तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे डेफिनेटली या I P ओसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, पण तरीसुद्धा फंडामेंटल निगेटिव्ह आहेत ही गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवतो, त्यामुळे नुकसानही होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता सबस्क्रिप्शन कशी होते त्यावर सगळ्या गोष्टी पुढच्या ठरणार आहेत, पण मला वाटतं सबस्क्रिप्शन फक्त बजाज नावामुळे ह्या ठिकाणी दमदार होणार आहे आणि आपल्याला एक चांगले लिस्टिंग गेन्स ह्या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. आता जे काही सबस्क्रिप्शन असेल ती उद्यापासून तुम्हाला कळायला सुरुवात होईल, कारण तीन दिवस स्टॉक ज्या अनुषंगाने सबस्क्राईब होईल, ज्या पद्धतीने सबस्क्राईब होईल त्यानुसार ह्या ठिकाणी आपला सबस्क्रिप्शन डेटा ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. पण ह्या ठिकाणी प्रोबॅबिलिटी खूप जास्त हाय आहे की स्टॉक ह्या ठिकाणी चांगला परफॉर्म करेल लिस्टिंग गेन दिवशी. सो आशा करतो मित्रांनो हा कंटेंट तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.